कोनेवाडी येथे भगवा ध्वज फडकवण्यासह जय महाराष्ट्र म्हटल्यानं कन्नड आणि मराठी भाषिकात तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवत काकती पोलिसांनी दोन हजार एकवीस मध्ये कोल्हापूरचे शिवसेना प्रमुख विजय देवणे, संग्रामसिंह कुपेकर यांच्यासह चार जणांवर गुन्हा दाखल केला होता. या खटल्याची सुनावणी चतुर्थ जेएमएफसी न्यायालयात सुरू असून संशयितांना न्यायालयाने समन्स बजावले होते. त्यानुसार गुरुवारी सर्वजण न्यायालयासमोर हजर झाले. त्यामुळे त्यांच्या वतीने वकिलांनी न्यायालयात वकालत दाखल केली. बेळगाव महानगरपालिकेसमोर एकवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी कन्नड संघटनांनी लाल पिवळा ध्वज उभारला होता. त्यामुळे संपूर्ण सीमा भागात संतापाची लाट पसरली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरचे शिवसेना जिल्हाप्रमुख विजय देवणे, संग्रामसिंह कुपेकर, सुनील शिंत्रे, अमृत जत्ती आणि संतोष माळवीकर यांनी कोनेवाडी गावामध्ये भगवा ध्वज फडकवला होता. तसेच त्यांनी जय महाराष्ट्र म्हटल्यानं त्यांच्या विरोधात काकती पोलिसांनी भादम वी कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे त्रेपन्न नुसार कन्नड आणि मराठी भाषिकात तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवत गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी न्यायालयात दोषारोप दाखल केल्यानं या खटल्याची सुनावणी चतुर्थ जेएमएफसी न्यायालयात सुरू आहे. त्यामुळे वरील सर्व पाच जणांना समन्स बजावले होते. त्यानुसार गुरुवारच्या सुनावणीला सर्वजण न्यायालयासमोर हजर झाले. त्यानुसार वकिलांनी संशयितांतर्फे न्यायालयात वकालत दाखल केली. आता या खटल्याची पुढील सुनावणी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. संशयितांतर्फे ॲडव्होकेट श्यामसुंदर पत्तार, ॲडव्होकेट हेमराज बेंचनावर काम पाहत आहेत.
कोनेवाडी, जिल्हा बेळगाव येथे स्वराज्याचं प्रतीक असणारा भगवा झेंडा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कर्नाटकच्या सरकारला न जुमानता फडकवण्यात आला. याबद्दल कर्नाटक सरकारने बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल केले. आज बेळगावच्या जिल्हा सत्र न्यायाधीश येथे न्यायमूर्तीसमोर हजर केले असता एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जामीन देण्याच्या अटीवर आम्हा सर्वांना सोड सोडण्यात आले. जरी गुन्हे दाखल केले असले, कोर्टामध्ये दाखल जरी झाले असले तरी मराठी माणसांच्या पाठीमागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यापुढेही ठामपणानं आणि मोठ्या जोमानं काम करत राहील. जय महाराष्ट्र.